रुकडी येथे छत्रपती श्री संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. रुकडी, तालुका हातकणंगले येथे शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती श्री संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संयुक्त हिंदवी पेठ रुकडी यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमानिमित्त छत्रपती श्री संभाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. डॉल्बी लाइटिंग आणि रोषणाईने सजवण्यात आलेल्या या मिरवणुकीत छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषात ही मिरवणूक रुकडी गावातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. या मिरवणुकीमध्ये संयुक्त हिंदवी पेठचे लहान मोठे कार्यकर्ते तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत छत्रपती श्री संभाजी महाराजांना अभिवादन केले. उपस्थित नागरिकांनी जय संभाजी महाराजच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. या सोहळ्यामुळे रुकडी गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. रुकडीहून प्रतिनिधी विठ्ठल कुंभार, कुंभशिल्प न्यूज, सांगली.